जालना महानगरपालिकेच्या महापौरपदी वंदना मगरे, उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी स्वीकारला पदभार. शहर स्वच्छतेवर विशेष भर देण्याचा निर्धार. आज दिनांक 9 सोमवारी रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेच्या महापौरपदी वंदना मगरे तर उपमहापौरपदी राजेश राऊत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. महापौर व उपमहापौर पदासाठी विरोधात एकही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्याने ही निवडणूक बिनविरोध पार पडली. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 65 पैकी 41 जागा जिंकत भारतीय जनता पक्षाने एक हाती सत्ता मिळवली होती. त्यानंतर महापौर पदासाठी झालेल्या आरक्षण सोडतीत मागासवर्गीय महिला गटासाठी आरक्षण निघाल्याने भाजपकडून वंदना मगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले होते. तसेच उपमहापौर पदासाठी राजेश राऊत यांचं नाव निश्चित करण्यात आलं होतं. महापौर व उपमहापौर पदाच्या निवडणुकीची अधिकृत तारीख 9 फेब्रुवारी असली तरी आज ही प्रक्रिया पार पडली. निवडीनंतर नवनिर्वाचित उपमहापौर व उपमहापौरांनी आपापल्या पदाचा पदभार औपचारिकरित्या स्वीकारला. या दोन्ही पदाचा कार्यकाळ 15 महिन्याचा असणार आहे. पदभार स्वीकारल्यानंतर बोलताना नवनिर्वाचित महापौर वंदना मगरे यांनी शहराच्या स्वच्छतेवर विशेष भर दिला जाईल असं स्पष्ट केलं. जालना शहर स्वच्छ, सुंदर व नागरिकांसाठी सोयीस्कर बनवणे हे आपलं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की जालना शहरातील नागरिकांनी पहिल्यांदाच भाजपाला महापालिकेत सत्तेची संधी दिली आहे. त्यामुळे शहरवासियांनी दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला जाणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. महापौर व उपमहापौरांची बिनविरोध निवड झाल्याने जालना शहरात राजकीय स्थैर्य निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तुमची निवड झालेली आहे, काय सांगणार?
मी हे सांगणार की भारतीय जनता पार्टीने सन्माननीय
एक मिनिट, परत एक महापौर पदाचा पदभार स्वीकारलेला आहे.
एक मिनिट, आता काय होईल?
कामाला आजपासून खऱ्या अर्थाने सुरुवात करत आहात, काय वाटतं, काय भावना आहे?
भावना ही आहे की सगळे वरिष्ठांचे आभार आहेत आणि सर्व जालन्याचा विकास हाच अजेंडा राहील. स्वच्छता आणि गुन्हेगारी यावर प्रमुख लक्ष राहील. रस्ते, नाल्या सगळं याकडे पूर्ण पूर्ण लक्ष आम्ही महापौर आणि उपमहापौर आणि सगळे आमचे नगरसेवक आम्ही पूर्ण जालना जितका चांगला करता येईल तेवढा करू.
आज तुमची दोघांची अधिकृत महापौर आणि उपमहापौर म्हणून निवड झालेली आहे.
हो हो.
कशा प्रकारे शहराचं काय पलट करणार?
काय पलट असं करणार की रस्ते आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे तो मार्गी लावणार आणि जालन्यामध्ये जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्यावर आम्ही परिपूर्ण लक्ष करणार.
ओके ओके, हिंदी.